नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. बघा, आज तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. आज जवळपास राज्यामध्ये स्क्रीनवर जर बघितलं तर असे ढगाळ वातावरण आणि ह्या ठिकाणी जोरदार पाऊस आणि गारपीट त्या ठिकाणी झाली. तर बघा, साधारणपणे एक वाजेपासूनच वातावरण हे आपल्याकडे तयार व्हायला सुरुवात झाली होती. तर राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये वातावरण तयार झालं. नाशिकमध्ये आज चांदवडपासून जो सटाणा आणि कळवणच्या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस आणि गारपीट झाली. चांदवडच्या देखील अं, काही डोंगर रांग जी आहे त्या डोंगर रांग रांगेमध्ये जोरदार त्या ठिकाणी पाऊस झालेला आहे. साधारणपणे बघा, तापमान हे चाळीस एक्केचाळीस बेचाळीस अंश सेल्सिअस झालेलं आहे. तापमान खूप हाय होतं आज. जोपर्यंत साधारणपणे संपूर्ण राज्यामध्ये दोन वाजेपर्यंत कुठलीही पावसाची इंटेन्सिटी किंवा ढगाळ परिस्थिती रडार दाखवत नव्हती, मात्र तापमान एवढं हाय झालं होतं. आणि ज्या ठिकाणी काल पाऊस झाला त्या ठिकाणी स्थानिक तापमान, त्या ठिकाणी त्या जे ओलावा किंवा बाष्प असतं, स्थानिक बाष्प प्लस समुद्राकडून येणारं बाष्प असा एकत्रित परिणाम होऊन डोंगराळ भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी गारपीट होते. काय होतं याच्यामध्ये, या ठिकाणी बघा, ज्या ठिकाणी डोंगर रांगा असतात त्या ठिकाणी क्युमोलोनिंबस नावाचे ढग तयार होतात आणि हे क्युमोलोनिंबस नावाचे ढग हे फार उंच असतात. उंच गेल्यानंतर तिथे होतं काय की जे पार्टिकल्स असतात, आपण त्याला बर्फाचे कण म्हणू, छोटे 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 कण, हे बर्फाचे कण चिटकले जातात आणि त्याची मोठी गार तयार होते. आणि काय होतं, डोंगर रांगेमधला जो सुळका असतो त्या ठिकाणी थंडावा लागला की जोरदार पद्धतीने ते खाली येतात, त्या ठिकाणी वारा सुटतो आणि वारा सुटल्यानंतर त्या ठिकाणी मेघगर्जनेसह विजा चमकतात आणि गारपीट त्या ठिकाणी होते. बऱ्याच ठिकाणी पाऊसच पडला नाही, फक्त गारपीटच झाली. तर बघा, आता या ठिकाणी कसं होतं, गारपीटीची शक्यता ही याच्यावरती आणि हा संशोधनाचा मुद्दा आहे. तसा मागच्या वर्षी देखील सय्यद पिंपरीपासून नागपूरपर्यंत जी गारपीट झाली तर ही रेल्वेच्या ट्रॅकने झाली, मी सकाळी देखील बोललो. त्या पद्धतीने डोंगर रांगा, नद्या आणि कालवे याच्या आसपासच नेहमी गारपीट होत असते. तर डोंगर रांगा ह्या जास्त फोकस त्या ठिकाणी असतात आणि त्या मैदानी प्रदेशात शक्यतो गारपीट होत नाही, झाली तर त्याला एखादं आसपास टेकडी जरी असते अशा स्वरूपात आपल्याला ते पाहायला भेटतं. तर बघा, आज कशा पद्धतीनं पाऊस कुठे कुठे झाला ते बघू आपण स्कॅनवरून. नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम दोन वाजता जे वातावरण तयार झालं पावसाचं ते म्हणजे चांदवडची जे डोंगर रांग आहे, सातमाळा डोंगर रांग म्हणतो आपण त्या सह्याद्रीच्या रांगा, तर त्या चांदवडचा जो नॅशनल हायवे थ्री बघा, हे हा जो रोड दाखवलाय तर याच्यामध्ये चांदवडच्या आसपास हे वातावरण तयार झालं होतं प्रथम. त्याच्यानंतर त्यावेळेस मात्र जिल्ह्यात कुठेही वातावरण नव्हतं, स्वच्छ वातावरण होतं. त्याच्यानंतर हा जो पट्टा तयार झाला हा सरळ उत्तरेकडे सरकला. इथे पहिल्यांदा ही सॅटेलाइट इमेज ही पहिल्यांदा होती. हा पट्टा देवळा सटाण्या भागात सरकला, कळवणच्या भागात सरकला आणि त्या ठिकाणी स्थानिक कालचा पाऊस झालेलाच होता. ताहाराबाद वगैरे, आखतवाडा, डांगसावंदर या भागात पाऊस झालेलाच होता ऑलरेडी. ते बाष्प प्लस आज त्या ठिकाणी नवीन तयार झालेला हा जी सिस्टम ही उत्तरेकडे सरकली आणि जोरदार त्या ठिकाणी गारपीट आणि पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे. तर याच्यामध्ये शेतकरी वर्गाचं कांद्याचं मोठं त्या ठिकाणी नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. आता बघा, ही सिस्टम तयार झाल्यानंतर त्याच्यानंतर आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत जिल्ह्याच्या इतरत्र भागात हळूहळू तो पट्टा पसरला आणि त्या ठिकाणी तो पाऊस त्या ठिकाणी त्यांना हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस इतरही ठिकाणी तो चालू आहे. साधारणपणे ह्या दिवसामध्ये तापमान हे हाय होतं आणि त्याला एखादी सिस्टम जर खालच्या बाजूला तयार झाली, अशा सिस्टम ह्या तीन महिन्यापासून आपल्या आतापर्यंत फेब्रुवारी मार्चच्या पंचवीस मार्च पर्यंत कुठलीही सिस्टम त्या ठिकाणी नव्हती.
हो काहीच फुल राहिलं नाही पुरं झटकी का ग.
बघा, खूप सिस्टम आल्या आणि त्या दक्षिण भारतातूनच निघून गेल्या. आता पाऊस नसल्यामुळे आपल्याला ते समजलं नाही, परंतु जेव्हा तापमान हे चाळीसच्या वर निघतं, चाळीस अंश सेल्सिअस होतं, त्यावेळेस ह्या खालच्या सिस्टम वरती फ्लो करतात आणि ह्या दिवसामध्ये हिमालयाकडले दाब देखील कमी झालेले असतात, त्यामुळे कुठलीही सिस्टम ही वरच्या बाजूला फ्लो करते. इथे कमी दाबाचा पट्टा होता बघा, पण त्याने किती नुकसान त्या ठिकाणी राज्याचं राज्यामध्ये झालेलं आहे. आता या ठिकाणी रॅपिड स्कॅन बघा, इस्रोच्या रॅपिड स्कॅन मध्ये या ठिकाणी महाराष्ट्रावर जर बघितलं तर या ठिकाणी ठिकठिकाणी स्पॉट दिसताय. महाराष्ट्रावरती वरच्या भागाला घेते बघा, हे स्पॉट दिसताय आपल्याला, हे सगळे सगळे पावसाचे. आणि दक्षिण भारतात तर पाऊस आहेच, त्याचाच परिणाम हा आपल्याकडे होत असतो. आणि ढगांचा फ्लो हा अरबी समुद्रावरून सरळ चार दिवसापासून जर बघितलं तर सरळ ढग ह्या दिशेने वाहताना दिसते आपला. साधारणपणे उत्तर पूर्वेकडे उत्तर पूर्वेकडे ढग त्या ठिकाणी या रॅपिड स्कॅन मध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. आता पुढची परिस्थिती कशी असेल त्याबाबत आपण बघूया. जिल्ह्यामध्ये आज चांदवडजवळ जो पाऊस झाला तो नंतर मालेगाव आणि सटाण्याकडे या बाजूला सरकला. कळवण त्या ठिकाणी नुकसानकारक असा पाऊस त्या ठिकाणी डोंगर रांगा, एकतर सटाण्या भागामध्ये जबरदस्त मोठ्या ह्या सातमाळाच्या ज्या आहे त्या डोंगर रांगा आहे, त्या डोंगर रांगामुळे त्या ठिकाणी नेहमी अवकाळी पाऊस हा पडत असतो. ज्या ठिकाणी तापमान खूप होतं, आज एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमान होतं, असं लक्षात येतं की असं वाटतं की दोन वाजले आता पाऊस येत नाही, पण तसं नसतं. त्यावेळेस ढगांची सगळी निर्मिती त्या ठिकाणी झालेली असते, वॉटर वेपर खूप असते. जसं जसं दिवस जाईल तस तसं त्याला गारवा आणि क्लाउड फॉर्मेशन होतं आणि त्या ठिकाणी ढगांची निर्मिती क्युमोलोनिंबस नावाचे ढग तयार होतात. ते काही पुंजक्या आकाराचे ढग नसतात मोठे मोठे की ते वेगळा पाणी देतील. हे ढग मात्र गारपीट किंवा पाणी, वादळी पाणी किंवा मेघगर्जना देणारे ढग क्युमोलोनिंबस ढग त्या ठिकाणी तयार होतात, ह्या ठिकाणी होतं. नंतर हा हे फ्लो जिल्ह्यात इतरत्र सरकला. आता काय होईल, रात्री राज्यामध्ये देखील ज्या ज्या ठिकाणी आज पाऊस झाला, फक्त आज मी नाशिक मेन्शन जर केलं तर राज्यात बऱ्याच ठिकाणी आज पाऊस झाला. ज्या ज्या ठिकाणी पाऊस झाला त्या ठिकाणी जे क्लाउड तयार झालेले, ज्या ठिकाणी जे ढग तयार झालेले, हे ढग ठिकठिकाणी ते पडणारच. आता आता आपण जवळपास पंधरा दिवसापासूनच आधीपासून सांगत होतो की पावसाच्या सिस्टम ह्या तयार होणार आहे आणि ह्या सिस्टम आता साधारणपणे एक, दोन आणि तीन तारखेला तयार होणार हे खूपच दिवसापासून सांगत होतो. आता आता पुढचा पाऊस कसा असेल ते देखील आपण त्या ठिकाणी बघूया.
बघा, आता उद्याची जर तुम्ही इमेज जर बघितली, एका मॉडेलची इमेज, या मॉडेलवरती काय होतं, उद्या काय परिस्थिती तयार होणार, कुठं काय परिस्थिती त्या ठिकाणी राज्यात तयार होणार. तसं जर बघितलं तर उद्या मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या भागामध्ये आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, साताराच्या भागामध्ये पावसाच्या ऍक्टिव्हिटीज त्या ठिकाणी दिसतात. आता उद्या उत्तर महाराष्ट्र म्हणजे धुळे, नंदुरबार, नाशिक या भागामध्ये इकडे पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या कमी होताना दिसत आहे मॉडेल आधारित. बघा, आता जर तुम्ही जर सगळेच मॉडेल चेक केले तर उद्या फारच कमी शक्यता आहे. आता म्हणजे अगदीच पाऊसच नाही अशी शक्यता त्या ठिकाणी दिसते. पण ज्या भागात अति टेम्परेचर आहे, मराठवाड्याच्या भागात खूपच टेम्परेचर आहे, त्या भागात उद्या देखील त्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. आता नाशिक सारख्या त्या ठिकाणी तापमान उद्या ज्या ठिकाणी पाऊस झाला त्याच्यामुळे तापमान ही खूपच वाढणार आहे, परंतु कमी दाबाचं क्षेत्र थोडं खाल्ल्या बाजूला सरकल्यामुळे उद्या पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या कमी होत आहे. हा एक त्या ठिकाणी मुद्दा लक्षात ठेवण्याजोगा आहे आपल्याला. आता ह्या पावसामुळे काय झालंय तर कांदे काढणीची कामं, द्राक्षाचे हार्वेस्टिंग ह्या सगळ्या गोष्टी असताना असा पाऊस हा होणे हे खूपच नुकसानकारक त्या ठिकाणी ठरलं जातं. परंतु उद्या पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या नाशिक जिल्ह्यातील बऱ्याच कमी होताना त्या ठिकाणी दिसते. आणि चार पाच तारखेनंतर पाच सहा पूर्ण क्लिअरच वातावरण आहे, सात आठ नऊ थोडं ढगाळ राहणारे वातावरण, पण पावसाची शक्यता देखील नाहीये, पाच पासूनच शक्यता नाही आपल्याकडे. परंतु परत एकदा दहा अकराला वातावरण हे खराब होताना दिसतंय. त्याच्यामुळे काय करा, जसं होईल तसं द्राक्षाचे हार्वेस्टिंग किंवा कांद्याचे हार्वेस्टिंग तुम्ही त्या ठिकाणी काढून साठवणुकीच्या मुद्दे लक्षात घ्या. कारण बघा, एप्रिल महिना सर्वात हिटचा राहणार आहे, टेम्परेचर जबरदस्त राहणार आहे आणि थोडी जरी सिस्टम तयार झाली, थोडी जरी वॉटर वेपर समुद्र आपल्या याच्यावर आली, लगेच अवकाळी पाऊस त्या ठिकाणी सुरू होतात. म्हणून आपल्याला पाच तारखेनंतर चार तारखेनंतर थोडासा भेटतंय पाच सहा दिवस, त्या त्या वेळेस कामं करून घ्या, नाहीतर परत एकदा दहा तारखेनंतर जी सिस्टम दिसते, आता काही लोक म्हणतात की भाऊ त्याचा परिणाम मार्केटवर, परंतु पिकं देखील काढणं आपले सुरक्षित आपल्या सुरक्षित ठिकाणी आली पाहिजे, त्याच्यामुळे ही काळजी घ्या. त्याच्यानंतर हे जे ढग आणि वातावरण तयार होते ह्यात विजा पडण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळं विजा पडण्याच्या परिस्थितीमध्ये सुरक्षित ठिकाणी त्या ठिकाणी तुम्ही अं बाजूला व्हा. त्यानंतर सौर ऊर्जा, बऱ्याच ठिकाणी सौर ऊर्जेच्या प्लेटा बसवल्या, त्याच्या ठिकाणी जाड प्रकारचे जे कागद येतात शेततळ्याचे ते कागद त्याच्यावरती झाका, नाही तर बऱ्याच ठिकाणी काल मला कॉल आले की सौर ऊर्जेचे जे प्लेटा ते डॅमेज झाल्या याच्यामुळे, त्याच्यामुळे तो मोठा खर्च असतो, त्याच्यामुळे ते देखील झाकण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी ज्या ठिकाणी गाराच्या शक्यता असतात ते करा. शक्यतो गारा ह्या डोंगराळ भागातच पडत असतात आणि रात्री गारा पडत नाही, लक्षात घ्या. शक्यतो दिवसाच ज्यावेळी टेम्परेचर ज्यादा असतं आणि पाऊस सुरू होतो त्या काळातच गारांची शक्यता ही अधिक असते, त्यामुळे हा अंदाज लक्षात घ्या. दुसरं असं की बघा, साधारणपणे मॉडेल असं दाखवतंय की संपूर्ण एप्रिल महिन्यात पंधरा एप्रिल नंतर वातावरण खूपच खराब त्या ठिकाणी दिसतंय. जेव्हा टेम्परेचर वाढतं त्यावेळेस पाऊस हा येत असतो. हा मुद्दा सगळ्यांनी लक्षात घ्या. आता एकतर यंदा काय झालं की कांद्याच्या लागवडी ह्या उशिरा झाल्या, त्यात उशिरा झाल्या त्यामुळे कांदा देखील उशिराच निघणार. हा असताना अशा प्रकारे अवकाळी पाऊस आला, हा शेतकरी वर्गाला खूप नुकसानकारक त्या ठिकाणी हा पाऊस आज आज झाला, राज्यभरात झाला तो, नाशिक जिल्ह्यातच नाही फक्त, परंतु आज दुसऱ्या चॅनलवर मी टाकणार आहे म्हणून हा नाशिक जिल्ह्याकरता थोडा फोकस केला. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं त्या ठिकाणी नियोजन करा. तर एक लक्षात घ्या, उद्यापासून बरंच वातावरण त्या ठिकाणी कमी होताना सगळे मॉडेल दाखवत आहे. मॉडेल उद्या पाणीच म्हणजे बराच कमी होतो उत्तर महाराष्ट्रातून बघा, परंतु एक शक्यता अशी धरू आपण, स्थानिक वातावरण निर्माण होतं, त्या स्थानिक वातावरणानुसार जर काही झालं तर ते दहा अकरा वाजता आपल्याला उद्या समजून जाईल. परंतु मॉडेल आधारित पाऊस तरी दाखवत नाही. जर उद्या पाऊस आलाच तर लक्षात घ्या, मॉडेलचा फॉरकास्ट बाजूला राहील, परंतु स्थानिक वातावरण हे तयार होत राहील. हा एक मुद्दा सगळ्यांनी लक्षात घ्या. कारण दोन वर्षापूर्वी देखील असं झालं होतं की पाऊस थांबला, परंतु मॉडेल आधारित दाखवत नव्हतं मॉडेल, परंतु पाऊस यायचा, तर टेम्परेचर खूप भडकलं होतं, म्हणजे अति हाय हाय टेम्परेचर झालं होतं आणि त्याचा परिणाम सगळा हा असा होत असतो. त्यामुळे हा सगळा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. आपण फक्त मॉडेल सर्च करून आणि शक्यता लक्षात घेऊन आणि अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचं काम करत असतो. शेवटी तो निसर्ग आहे. अग्नी, जल, वायू, पृथ्वी आणि आकाश या पंचतत्वावर कुणाचीही हुकूमत नसते. गारपीट झाली किंवा पाऊस झाला त्याला आपण काहीच करू शकत नाही. फक्त अपडेट देण्याचं काम ते हवामान अंदाजक लोक करीत असतात. हा मुद्दा सगळ्यांनी लक्षात घ्या, त्यानुसार कामाचं त्या ठिकाणी नियोजन करा. धन्यवाद.